हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे सोमवार आणि आंबे आणलेले होते. मग यांचं चाललं की पुरणपोळी बनवूया, कारण त्यांना आवडते. आणि पुन्हा आंब्याचा सीझन, पाऊस पडल्यानंतर आंबेही व्यवस्थित येत नाही आणि पुरणपोळीसोबत आंब्याचा रस एकदम छान लागतो. तर आज मी फक्त आंब्याचा रस आणि पुरणपोळी बनवणार आहे आणि तशी फक्त, बाकी काही नाही बनवणार. तर मग तेही तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग. डाळ शिजून घेतलेली, आता एकदा पीठ चाळून मळून ठेवते आणि मग पुरण परतून म्हणजे पटपट कामं होतील. तर पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ कधीही चाळूनच घ्यायचं कपड्याने, म्हणजे पुरणपोळ्या छान होतात. त्यामुळे मी कधीही चाळूनच घेते. कोंडा असल्यानंतर मग जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे सॉफ्ट बनत नाही त्यामुळे. आणि मी मैदा वगैरे काही टाकत नाही, आपलं नॉर्मल जे गव्हाचं पीठ आहे त्याच्याच बनवते मी. आजपर्यंत कधी मैदा टाकून पुरणपोळी कधी बनवलेलीच नाही आहे. तर मी लास्ट टाईम जेव्हा बनवलं तेव्हा तुम्हाला हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं. मग चला म्हटलं यावेळेस बंद करूया. आणि पुरणपोळी बनवायचा काही प्लॅन नव्हता, पण तुम्हाला आधी सांगितलं यांना आवडते पुरणपोळी आणि रस. आणि असंही आता एकदा केल्यानंतर पुन्हा कोण करणार, तर कधीतरी बरं वाटतं. नव्हतं करायचं पण म्हटलं चला आवडतं ते एकदा तरी करायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं चला आज बनवतेच. आणि तेही घरी होते त्यामुळे. तर इथं असं मी जे कपडा आहे तो असं कडेला बांधून घेतलेलं आहे. काही छोटं जर असेल तुमच्याकडे तुम्ही त्यालाही बांधू शकता. आणि छान असं चाळून घेते मी इथं जसं आपल्याला. आणि तुम्ही इथे बघू शकता जास्त काही कोंडा निघत नाही, थोडंफार निघतो. तरीही मग पुरणपोळी ना जर असं चाळून घेतली एकदम सॉफ्ट आणि मस्त होते, मऊ लुसलुशीत. त्यामुळे आणि अशी जर डायरेक्ट केली ना तर मग जेवढं आपल्याला पाहिजे तेवढी जेवढी पातळ बनवता येत नाही, आणि असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी बनवतात तेही सांगा. तर इथं तुम्ही बघू शकता मी पाहिजे तेवढं मला पीठ चाळून घेतलेलं आहे अंदाजे, असं काही नाही मोजून मापून. आणि आता पीठ लगेच मी भजून ठेवणार आहे, कारण डाळ ऑलरेडी शिजलेली आहे. फक्त पुरण परतून काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत कणिक ही आपली छान भिजते आणि मग पुरणपोळी जी आहे एकदम छान बनते. तर मला जेवढं पाहिजे तो पिल्लूला साधी चपाती करायची आणि आमच्यासाठी मग चार छोट्या छोट्या पुरणपोळी, चार जास्तच होतात पण मग तीन करू नये म्हणून मग मी चार बनवते. तर इथं थोडं थोडं पाणी टाकून छान कणिक भिजून घ्यायची, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही या पद्धतीने. तर मी आता एकदम छान असं हलक्या हाताने पीठ मस्त छान असं मळून घेते. आणि तुम्ही असं जर कपड्याने चाळलं ना तर पीठ एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होतं. कणिकच एवढी सॉफ्ट होऊन जाते, कारण त्यामध्ये कोंडा वगैरे काही नसतं. त्यामुळे असं मला तरी वाटतं याच्यावाल्या पुरणपोळ्या छान जमतात. कोंड्याचीही जमत असतील पण कधी एखाद्या वेळेस केले असेल, पण मग त्या खूप अशा जाड जाड होत्या असं मला वाटतं. मी केल्या होत्या एकदा, तर त्या खूप अशा जाड्या बनलेल्या आणि जेवढे पातळ पाहिजे तेवढे बनले नाही. तर इथं छान कणिक मी तेल मीठ लावून छान मळून घेतलेलं आहे आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलं, म्हणजे कणिक एकदम सॉफ्ट राहते, कडक वगैरे अजिबात होत नाही. आणि वरतून पीठ लावण्यासाठी मी पीठ काढून ठेवलं, बाकीचं डब्यामध्ये टाकून दिलं. तर तुम्ही ते बघू शकता डाळही शिजलेली आहे. तर मस्त आता मी डाळ चाळणीमध्ये काढून घेते आणि जे पाणी आहे ते मग आमटी किंवा मग रशी बनवण्यासाठी तर माझ्याकडून थोडंसं खाली केलं घाईघाईमध्ये ओतताना. तर इथं आमटीचा रशीचा मसाला काढून ठेवलं. कोणीतरी याला येळवणी म्हणतात, आमच्याकडे याला सार म्हणतात, त्याचाही मसाला काढून ठेवलेला आहे. डाळ वगैरे जास्त काही काढली नाही, कारण ऑलरेडी पाणी डाळीचं निघालेलं आहे आणि खूप जास्त काही बनवायचं नव्हतं म्हटलं, मग काही गरज नाही डाळ काढण्याची, डायरेक्ट जेवढी आहे तेवढी पुरणच बनवून घेते. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे खाली आपलं अजिबात पुरण चिटकत नाही. ही एक टिप्स खूप चांगली आहे, तुम्ही कधी कधी ट्राय करून बघा, अजिबात पुरण खाली अजिबात चिटकतच नाही, आपण कितीही तुम्ही हे केलं तरीही. तर इथं मी अर्धा ग्लासला थोडीशी जास्त डाळ घेतलेली होती आणि मग अर्धा ग्लासला थोडंसं कमी मी साखर टाकलेली आहे. आणि जेव्हा मी कपडे धुते तेव्हा यांनीच कुकर लावून दिलेलं, कारण मी आधी नाही बोललेले की नाही बनवत, कारण जेवढं गोड गोड खाल्लं जाईल तेवढी मग तब्येत जास्त सुधरत जाईल. म्हटलं सध्या काहीच नको, सध्या सर्व काही बंद केलेलं म्हणून. तर ते बोलले बनवूया थोडंसं आता रस, पुन्हा मग कधी पुढच्या वर्षीच रस आणि पुरणपोळी खायला भेटेल, मग कधीतरी थोडंफार ठीक आहे म्हटलं मग चला. तर मग त्यांनीच डाळ लावून दिली होती, तोपर्यंत माझे कपडे वगैरे झालेले आणि आज ब्लँकेट वगैरे एक एक करून धुवून ठेवते म्हटलं, कारण मग हिवाळ्याच्या आधी असं आता उन्हाळा आहे तर वाळून पण जातं आणि बाकीचेही काही रिझन आहे तेही तुम्हाला सांगेलच, पण त्याच्यासाठीच धुवून ठेवते, अजिबात खराब वगैरे होत नाही त्यामुळे. तर गोधडी पिल्लूच्या दोन्ही धुवून काढल्या आणि ब्लँकेटही धुवून काढलं. तर इथं पुरण छान मी परतून घेतलेलं आहे, खूपही परतायचं नाही, एकदम घट्ट नाही, ते खूप ड्राय होतं आणि पुरणपोळी छान जमत नाही. थोडंसं सैलच ठेवायचं, म्हणजे अशी उन्हातली उभी करून बघायची, तर तुम्ही ते बघू शकता या पद्धतीने. आणि हे जे लाकडाचं आहे पुरण असं काढण्यासाठीच आणलेलं होतं, यांनीच आणलेलं मी नसतानाच, पण छान आहे पुरण, त्यांनी पटपट निघतं, झटपट असं पुरण निघतं, अजिबात वेळ लागत नाही, तुम्ही ते बघू शकता. आणि मस्त छान डाळ पण शिजलेली आहे. तर आणि मी हां सॉरी तुम्हाला सांगायचं राहिलं की मी पुरण परतून झाल्यानंतर थोडंसं राहिल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जायफळ आणि विलायची पावडर टाकलेली आहे. जायफळमुळे पुरणपोळी एकदम मस्त लागते, छान लागते टेस्टही. तर सर्व काही इथं पुरण माझं तुम्ही बघू शकता काढून झालेलं आहे. आणि आता पुरण मी एका छोट्या भांड्यात काढून ठेवते, मग एवढं पातेलं तसंच किचनवरती पसारा होण्यापेक्षा मग काढून ठेवते. आणि आता रशी बनवते आणि मग फक्त पुरणपोळी बनवायची राहील, बाकी काही नाही. तर किचनवरती सर्व राहाडाच होतं. तर हा जो रशीचा मसाला आहे तो काढून घेतलेला आहे. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. इथं पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल छान गरम होऊ द्यायचं, कढीपत्ता टाकलं खूप सारा, छान परतून घ्यायचा. त्यानंतर इथं जो काळा मसाला आहे घरी बनवलेला तो टाकता तुम्ही, तुमच्याकडे जो असेल तोही टाकू शकता. त्याने एकदम आमटी जी आहे, जो सार आहे तो एकदम मस्त होतो. जो मसाला आहे हा काळा घरी बनवलेला त्याने तर तो टाकला, तो छान तेलामध्ये परतून घ्यायचा. तर मस्त छान परतल्याने ऑलरेडी तेल गरम झालं होतं आणि जे वाटण मसाल्याचं होतं तेही काढून घेतलं आणि ते त्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत मसाला आणि वाटण. त्यानंतर त्यामध्ये जे पाणी आहे मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून टाकते आणि जे आपलं डाळीचं पाणी निघालेलं आहे, येळवणी जे निघालेलं आहे तेही त्यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं टाकू शकता. तर इथं मला खूप जास्त काही बनवायचं नव्हतं, तर एवढंच बनवायचं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असं मी जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता मस्त अशी एक छान उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत मग मी रस बनवून घेते, म्हणजे रसही फ्रीजमध्ये थोडासा थंड होईल. तर इथं 2 आंब्याचं बनलं, बघू किती होतो, नाही तर मग 3 आंब्याचं बनवावं लागेल. मोठे आंबे आहेत तर 2 आंब्याचाही भरपूर होऊन जाईल. पण साधी चपातीपेक्षा पुरणपोळीसोबत रस थोडासा जास्त लागतो. तर आंबे मी आधीच पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते, म्हणजे त्याच्यावरची जी घाण वगैरे आहे तीही निघून जाते आणि छान आंबे निघतात. तर वरचं जे आहे ते काढून घेते, एकदा सुरीने कट करून घेते सर्व आणि मग चमच्याने काढून घेणार. डायरेक्ट पिळून केलं तरीही छानच होतं तोही रस, पण मग कधी कधी आंबे आतमध्ये किडके वगैरे निघतात, त्यापेक्षा मग असे कट करून केलेले कधीही चांगलं, कारण पिळून केले ना तर मग खूप शोधत बसावं लागतं जर खराब निघले. सध्या तरी खराब निघत नाही, पाऊस पडल्यानंतरच शक्यतो आंबे खराब होतात, पण क्वचित एखादा निघाला तर तिथं मी असं कट करून घेते आणि चमच्याने किंवा मग एक बारीक चाकू आहे माझ्याकडे त्यांनीही काढते मी. तर यांनी व्यवस्थित होतं असा रस आणि जास्त काही खराब, हातही खराब होत नाही, जास्त पसारा वगैरे होत नाही आणि झटपट असा आपला आंब्याचा रसही तयार होतो. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात तेही सांगा आणि माझी पद्धतही तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. तर इथं मी सुरी घेतलेली आहे छोटीवाली, तिने काढते. तर तुम्ही म्हणाल मिरच्या कसं काय इथं आल्या, तर मग तुम्हाला आधी सांगितलं भजे वगैरे काही बनवायचे नव्हते, तर मग ते कोथिंबीर कढीपत्ता वगैरे काही आणायचं होतं भाजीपाला, तर ते आणायला गेले होते. मग येताना गिलके घेऊन आले, तर म्हणे बनव थोडेसे, मग एखादा घाणा तर तिखटही आपल्याला होईल त्यासोबत खाण्यासाठी. आणि ते जर पूर्ण जी थाळी असते ना ती खाण्यामध्ये काही वेगळीच मजा असते. तर इथं मी आंब्याचं प्रत्येक असं चमच्याने आणि सुरीने काढून घेते. सुरीने काढलं ना तर कातडीला काहीच राहत नाही, एकदम थोडंसं नॉर्मल पाणी टाकून धुवून घेतलं ना तरी चालतं किंवा नाही धुतलं तरीही चालतं. तर असं या पद्धतीने मी रस बनवते. शक्यतो हे जास्त करून रस बनवत असतात, पण आज मला वेळ होता म्हणून मी बनवते. ते जर घरी असेल ना तर मग तेच बनवतात जास्त करून तरी माझ्यापेक्षा जास्त. तर जे कोळी आहे त्याचंही मी असं आंब्याचा गर तो आहे तो काढून घेते असं सुरीने. ते एकदम बारीक चाकू आहे त्याने एकदम व्यवस्थित निघतं आणि खूप मोठे मोठे तुकडे आहे त्यामुळे छोटे छोटे करून घेतले, कारण मग ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होत नाही त्यामुळे. तर छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या साल आहे ती आंब्याची ती थोडीशी धुवून त्यामध्ये पाणी टाकून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर एकदम झटपट होतो, वेळही लागत नाही आणि जास्त काही भांडेही भरत नाही. तोपर्यंत इकडं सारालाही छान अशी उकळी आलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून जे आंब्याची साल आणि कोया आहे त्या धुवून घेतल्या, म्हणजे मग काय होईल म्हटलं थोडंसं जास्त खूप घट्टही रस काही चांगला लागत नाही आणि थोडंफार जे राहिलेलं असेल त्याचं तेही निघून येईल म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि पिल्लूची लुडबुड चालू आहे, त्याला मँगो अप्रतिम आवडतो इतका पहिल्यापासून, जसा तो पहिला आंबा खाल्ला तेव्हापासून त्याला आंबे लास्ट इयरपासून त्याला आंबा आवडतो. तिथं चमच्याने थोडंसं बारीक करून घेतलं आणि आता ही सर्व काही मिक्सरमध्ये टाकून जे थोडंसं पाणी निघालेलं आहे सालांचं ते वगैरे तेही टाकते आणि छान असं बारीक करून घेते आता.
ही पद्धत तरी मला रस बनवण्याची चांगली वाटते. तुम्हाला कोणती आवडते तेही सांगा आणि ही पद्धत माझी कशी आहे तेही सांगा. तर आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून फिरवून घेते. तोपर्यंत त्यांनी तिकडं गिलके जे आहे ते कट करून दिले होते मला, म्हणजे पटकन कामं होईल, कारण मग लेट लागल्यानंतर स्वयंपाकालाही खूपच जास्त वेळ लागतो. तर भज्याची तयारी त्यांनी करून दिलेली. तोपर्यंत इकडं माझा रसही बनवून झाला. आता मी पहिले पुरणपोळी बनवून घेते, कारण की बाकी सर्व काही झालेलं आहे आणि मग भात काही बनवायचा नव्हता, कारण मग खूप जास्त स्वयंपाक होतो आणि मग ते तसंच पडतं. त्यापेक्षा मग पिलूला एकदा साधी चपाती करून घेते, कारण तो पुरणपोळी खातो, पण मग खूप जास्त मी काही देत नाही, त्रास होण्यापेक्षा नाही दिलेली कधीही चांगलं म्हणून. तर इथं मी त्याच्यासाठी साधी चपाती बनवते आणि मग आमच्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे. तर साधी चपाती तो खातो रशीसोबत किंवा मग रसासोबत, दोन्हीही त्याला आवडते, मग खाऊन घेतो. आणि पुरणपोळी आता पुढच्या वर्षीपासून खाईल चांगल्या प्रकारे, कारण पुरणपोळीमुळे काय होतं, पोट वगैरे दुखण्याची शक्यता असते. जसं जास्त काही त्याला काही त्रास होत नाही बाकीच्या गोष्टींचा, पण नको जास्त काही, त्यामुळे मग मी त्याच्यासाठी साधी पोळी बनवते आणि मग पुरणपोळी त्यानंतर मग बनवून घेणार आहे. तर छान असं छोटंसं, खूप मोठा उंडा नाही घ्यायचा, कारण कणिक खूप सारी भिजलेली असते, तरी माझ्याकडनं थोडासा मोठाच झालेला. तर तुम्ही पोळी बघा किती मोठी होईल ते. छान वाटी बनवून घ्यायची. खूप सारं, मी तर खूप सारं पुरण भरते पाहिजे तेवढं त्यामध्ये. आणि अजिबात कणिक जर छान भिजलेली असेल ना, पोळी अजिबात फुटत वगैरे नाही. आणि जेवढी तुम्ही तिला पातळ लाटून घ्याल, जेवढी लांबवल तेवढी लांबल्या जाते. तो मी इथे बघू शकता, तर किती छान असं कणिक भिजलेलं आहे आणि पोळी ही छान मी आता लाटून घेतलेली आहे आणि मस्त भाजून घ्यायची. खूप जास्त अलटीपलटी करायची काही गरज नाही. 2 ते 3 वेळेस जर पोळी उलटली तर छान अशी भाजते. तर तुम्ही ते बघू शकता, एकदाच मी उलटले आणि टम्म अशी पुरणाची पोळी फुगलेली आहे. आणि जर पोळी फुगली ना तर खूप समाधान वाटतं केल्याचं, की छान अशी आपली टम्म पुरणाची पोळी फुगलेली आहे. तर दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. तर तुम्ही ते बघू शकता, खालच्या बाजूने मस्त भाजलेली आहे. तर छान तूप लावून मस्त भाजून घ्यायचे आणि एकदम खायलाही एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त होते, एकदम अप्रतिम लागते. तर इथं मी आता पुरणपोळ्या 4 बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथं 4 का 5 बनवले ते पुढे दाखवतेच तुम्हाला. त्यानंतर थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आणि एक दो गिलक्याची भजी काढायची होती तुम्हाला बोलले, तर एक घाणा काढून घेते. तर छान असे भजे सोडून घ्यायचे. तर गरम तेल टाकायचं थोडंसं, किंवा मग ओवा सॉरी सोडा असेल तर तुम्ही सोडाही टाकू शकता, पण गरम तेल टाकलं तर सोडा टाकायची काही गरज नाही. एकदम सॉफ्ट आणि मस्त छान भजे होतात. तर छान तेल गरम झालं आणि तेल कधीही गरम घ्यायचे भजे काढण्यासाठी. तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये फिरून त्यानंतर ओवा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि गिलके कट करून टाकलेले आहे, बस, बाकी दुसरं काही टाकलेलं नाही आहे. तर छान इथं भजे आता मी तळून घेते. तर मस्त असं स्वयंपाक तयार झालेला आहे. बघायला खूप छोटंसं वाटतं हे पुरणपोळी बनवायचं, पण खूप वेळ लागून जातो, 2-2.5 तास तर सहज लागतं सर्व काही जर बनवायचं असेल तर.
तर मस्त इथं भजे काढून तयार झालेले आहे आणि जवळपास माझा स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला आहे. आणि आज नैवेद्य वगैरे काही मला दाखवायचं नव्हतं, त्यामुळे काही देवाला दाखवलं नाही. तर नाही तर घरी जरी खाण्यासाठी बनवलं तरी मी देवासाठी नैवेद्य दाखवतच असते. तर मस्त इथं पुरणपोळी तयार झालेली आहे आणि जवळपास सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त मऊ लुसलुशीत मी 4 अशा पुरणपोळी बनवून केलेल्या आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात तेही सांगा. तर तुम्ही ते बघू शकता, पूर्ण जो पोळीचा आहे तो मस्त छान असा गोळा होते, म्हणजे एवढी सॉफ्ट झालेली आहे. मस्त रस, पुरणपोळी, कुरडे, भजी, सार तर तयार आहे. फक्त भात काही बनवला नव्हता. तर असा आजचा स्वयंपाक केलेला मी नवरोबासाठी, त्यांना आवडतो म्हणून. आणि तुम्हाला म्हटलं तर इथे हे ब्लँकेट वगैरे मी धुतलेलं होतं आज तेच. आणि त्यानंतर सर्व स्वयंपाक झाला, किचन वगैरे क्लीन करून ठेवलं. हे तर खूप मोठं काम असतं क्लिनिंगचं आणि ते तेव्हाच पूर्ण केलं तर कधी चांगलं नाही, त्यानंतर खूप कंटाळा येतो. तसा आजचा छोटासा व्हिडिओ होता. फरशी पुसून झालेली आहे माझी. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुरणपोळी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.